नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी विद्यार्थी मित्रांसाठी एक महत्त्वाची माहिती, महत्त्वाचा अपडेट आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. मित्रांनो, आता बार्टी मार्फत मोफतमध्ये सतरा ते अठरा प्रकारचे विविध जे काही कोर्सेस आहे ते आता ते आता तुम्ही अगदी मोफत शंभर टक्के अनुदानावर ते पूर्ण करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला या कोर्स सोबत राहण्याची सोय, खाण्यापिण्याची सोय अशा प्रकारची संपूर्ण जी काही सोय आहे ती पण अगदी शंभर टक्के मोफत इथे तुम्हाला भेटणार आहे. तर यासाठी फक्त तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने रजिस्ट्रेशन करायचं आहे. त्याचबद्दलची ए टू झेड माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, बार्टी मार्फत विद्यार्थ्यांना इथे आनंदाची बातमी इथे कळवण्यात आलेली आहे. यामध्ये जे काही हजारो रुपयाचे कोर्स आहे ते आता अगदी मोफत शंभर टक्के फ्रीमध्ये बार्टी मार्फत इथे विद्यार्थ्यांना प्रोव्हाइड केले जाणार आहे. ज्यामध्ये विद्यार्थी जर लांबचा असेल तर त्यांना राहण्याची सोय, खाण्याची सोय अशा प्रकारची संपूर्ण सोय या योजनेअंतर्गत केली जाणार आहे. तर आता तुम्हाला या योजनेअंतर्गत कोणकोणते कोर्स पाहायला मिळतात, तुम्ही कोणकोणते कोर्स शंभर टक्के फ्रीमध्ये करू शकता त्याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स भेटत राहील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता त्याबद्दलचं ऑफिशियल जाहिरात पण आली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्यामार्फत इंडो जर्मन टूल रूम ही जाहीर करण्यात आलेली आहे, ज्या अंतर्गत विद्यार्थ्यांना सतरा प्रकारचे वेगवेगळे कोर्स इथे फ्री ऑफ कॉस्टमध्ये करता येणार आहेत. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था पुणे व इंडो जर्मन टूल रूम औरंगाबाद यांच्याद्वारे अनुसूचित जातीतील युवक युवती यांच्यासाठी पूर्णवेळ निवासी अनिवासी निशुल्क कौशल्य विकास प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत जे काही खाली दिलेले संपूर्ण कोर्सेस आहेत ते अगदी फ्री ऑफ कॉस्टमध्ये प्रोव्हाइड करण्यात येणार आहे. इथे तुम्ही पाहू शकता मोफत ट्रेनिंग, लॉजिंग अँड बोर्डिंग अशा प्रकारची संपूर्ण सोय या योजनेअंतर्गत केलेली आहे. उपरोक्त कौशल्य विकास प्रशिक्षण हे निशुल्क निवासी अनिवासी असून सदर प्रशिक्षणाचा संपूर्ण खर्च प्रशिक्षण, राहणे व जेवण बार्टी पुणे मार्फत करण्यात येणार आहे. निवासी प्रशिक्षणाची सोय फक्त I T G R Aurangabad येथे उपलब्ध असून या संस्थेच्या पुणे, नागपूर, कोल्हापूर, वाळूज उपकेंद्रात अनिवासी प्रशिक्षणाची सोय इथे उपलब्ध करण्यात आलेली आहे. म्हणजेच हे जे काही संपूर्ण केंद्र आहे या संपूर्ण केंद्रामध्ये मोफत राहणे, खाणे, जेवण अशा प्रकारची संपूर्ण सोय इथे करण्यात आलेली आहे. उपरोक्त कौशल्य विकास प्रशिक्षण हे पूर्णकालीन असून सदर कौशल्य विकास प्रशिक्षण I T G R Aurangabad या राष्ट्रीय पातळीवरील भारत सरकारच्या संस्थेद्वारे R T G R Aurangabad येथे व या संस्थेच्या पुणे, नागपूर, कोल्हापूर आणि वाळूज उपकेंद्रात इथे देण्यात येणार आहे.
यामध्ये अनुसूचित जातीतील वयोगट अठरा ते तीस मधील गरजू व इच्छुक पात्रताधारक उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज त्या अनुषंगिक कागदपत्रांसहित तुम्हाला करायचा आहे. तर या योजनेअंतर्गत जे विद्यार्थी अनुसूचित जातीतील आहेत, अठरा ते तीस व या वयोगटातील आहेत, असेच विद्यार्थी या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकतात. तर यासाठी अर्ज करण्याची अंतिम तारीख ही तेरा जानेवारी दोन हजार चोवीस असणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात करा. ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची पण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर कागदपत्रांची पडताळणी ही सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणार आहे आणि प्रशिक्षण सुरू होण्याची तारीख बावीस जानेवारी दोन हजार चोवीस असणार आहे. अशा प्रकारची संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. आणि जे काही प्रशिक्षणाचे ठिकाण आहे यामध्ये पाहू शकता औरंगाबाद, पुणे, नागपूर, कोल्हापूर आणि वाळूज उपकेंद्र अशा प्रकारे चार ते पाच उपकेंद्र इथे दिलेले आहेत. तर यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती, तर यासाठी तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, नंतर प्रतिज्ञापत्र, नंतर आवश्यक शैक्षणिक जे काही तुमचं शिक्षण झालं असेल दहावी, बारावी, I T I, diploma, degree ते डॉक्युमेंट, नंतर जातीचं प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, डी सी, जन्म दाखला, महाराष्ट्र राज्याचे रहिवासी आहात म्हणून त्याचं रहिवासी प्रमाणपत्र, आधार कार्ड, स्वतःचा पासपोर्ट आकाराचा फोटो, स्वतःची सही, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट अशा प्रकारचे जवळपास अकरा ते दहा प्रकारचे विविध डॉक्युमेंट तुम्हाला इथे लागणार आहेत. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. चला तर आता ऑनलाईन अर्ज कशा प्रकारे करायचा त्याची संपूर्ण माहिती पाहूया. त्या अगोदर मित्रांनो याचे जे काही संपूर्ण केंद्र आहे त्याची संपूर्ण ॲड्रेस इथे दिलेला आहे. इथे तुम्ही पाहू शकता औरंगाबाद, पुणे, नागपूर, कोल्हापूर, वाळूज, औरंगाबाद याबद्दलचे संपूर्ण केंद्र इथे दिलेलं आहे. यामध्ये महाराष्ट्रात पाच वेगवेगळे केंद्र इथे दिलेले आहेत. औरंगाबाद सिटीमध्ये एक आहे, वाळूज औरंगाबादमध्ये एक आहे, कोल्हापूर, नागपूर आणि पुणे. तर हे संपूर्ण केंद्रावर जाऊन तुम्ही यामध्ये दिलेले हे विविध सतरा प्रकारचे विविध कोर्सेस इथे फ्री ऑफ कॉस्टमध्ये करू शकता. यामध्ये दहावी पासवर, I T आयवर, डिग्री डिप्लोमा झालेला असेल, mechanical degree diploma, diploma in civil engineering यामध्ये पण झाला असेल तर तुम्ही यापैकी कोणताही कोर्स इथे करू शकता. तर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला या दिलेल्या वेबसाईटवर यायचं, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे गुगल फॉर्म आहे, इथे तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे पण दिलेली राहील. इथे आल्यानंतर सर्वात अगोदर तुमची मेल I D enter करा. मेल I D enter केल्यानंतर इथे तुम्हाला यामध्ये हा नोंदणी अर्ज भरण्यापूर्वी उमेदवारांना खालील अनिवार्य कागदपत्रांच्या सॉफ्ट कॉपी तयार करण्याचा सल्ला इथे देण्यात आलेला आहे. यामध्ये इथे तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, जेवढे डॉक्युमेंट असेल ते तुम्हाला फक्त टिक मार्क करायचं आहे. इथे तुमची सिग्नेचर, इथे तुमची दहावीची मार्कशीट, बारावीची marksheet, Aadhaar card, caste certificate, domicile certificate, physical fitness आणि टी सी अशा प्रकारे दहा ते अकरा हे डॉक्युमेंट तुमच्याकडे आहे का नाही हे तुम्हाला कन्फर्म करायचं आहे. नंतर इथे तुम्हाला ज्या कोर्ससाठी अर्ज करायचा आहे तो कोर्स तुम्हाला इथे सिलेक्ट करायचा आहे. आता यामध्ये विविध कोर्स इथे दिलेले आहेत. तो कोर्स किती महिन्याचा आहे, वर्षाचा आहे त्याची पण संपूर्ण माहिती यामध्ये दिलेली आहे.
आता तुम्हाला जो कोर्स करायचा आहे तो कोर्स इथे तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं सेंटर सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्हाला जे सेंटर जवळ पडत असेल, औरंगाबाद, पुणे, नागपूर, कोल्हापूर, वाळूज, ते तुम्हाला इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आता इथे तुम्हाला स्टुडंट डिटेल्स संपूर्ण फिलअप करायचे आहे. तर यामध्ये सर्वात अगोदर तुमचं नाव जसं दहावीच्या मार्कशीटवर आहे कॅपिटलमध्ये तुम्हाला इथे तुमचं नाव एंटर करायचं आहे. इथे तुमची डेट ऑफ बर्थ सिलेक्ट करायची आहे. इथे तुमचं जेंडर मेल, फिमेल, ट्रान्सजेंडर. नंतर इथे तुमचा बारा अंकी आधार कार्ड नंबर, इथे तुमचा चालू दहा अंकी मोबाईल क्रमांक, इथे तुमच्या वडिलांचं संपूर्ण नाव कॅपिटलमध्ये, तुमचे वडील काय करतात म्हणजे काय काम करतात ते तुम्हाला इथे ऑक्युपेशन तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. लेबर आहेत जे काय असेल ते तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. नंतर इथे तुमच्या वडिलांचा मोबाईल नंबर, इथे तुमच्या आईचं पूर्ण संपूर्ण नाव, नंतर करस्पॉन्डन्स ॲड्रेस, इथे तुमचा संपूर्ण करस्पॉन्डन्स ॲड्रेस, इथे तुमच्या गावाचं किंवा सिटीचं नाव, ज्या गावामध्ये सिटीमध्ये तुम्ही राहत असाल त्या गावाचं सिटीचं नाव, तुमचा पिनकोड, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहता जिल्ह्याचं नाव, तुम्ही ज्या स्टेट ज्या राज्यामध्ये राहता महाराष्ट्र राज्यात राहत असाल तर महाराष्ट्र राज्य तुम्हाला इथे एंटर करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा परमनंट ॲड्रेस एंटर करायचा आहे, गावाचं नाव, पिनकोड, डिस्ट्रिक्ट आणि state same as it is तुम्हाला ते फिलअप करून नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला इथे तुमची एज्युकेशनल डिटेल तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. आता जी काही शैक्षणिक माहिती असेल तर तुम्हाला इथे फिलअप करायची आहे. यामध्ये सर्वात अगोदर इथे तुम्हाला तुमची दहावीची मार्कशीट, आता मित्रांनो इथे तुम्हाला तुमची दहावीचे पर्सेंटेज तुम्हाला इथे एंटर करायचे आहे. नंतर दहावी तुम्ही कोणत्या वर्षी पासआउट झाला, नंतर आहे हायेस्ट एज्युकेशन. आता तुमचं जे काही हायेस्ट एज्युकेशन झालेलं असेल, बारावी, डिग्री, डिप्लोमा, मास्टर डिग्री जे काही झालं असेल ते तुम्हाला सिलेक्ट करून त्याची संपूर्ण माहिती एंटर करायची. जसं की त्याचं बोर्ड, तुम्हाला त्या डिप्लोमा डिग्रीमध्ये किती पर्सेंटेज पडले, पासिंग इयर काय, त्याची संपूर्ण माहिती एंटर करून नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर आता शेवटची स्टेप आहे अपलोड कागदपत्रे. आता जे काही अपलोड डॉक्युमेंट असतील ते संपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला इथे अपलोड करायचे आहे, ज्यामध्ये तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, नंतर तुमची स्कॅन सिग्नेचर, त्या साईजची ए टू झेड माहिती इथे दिलेली आहे. म्हणजे जो काही फोटो असणार आहे त्याची साईज दोनशे के बीच्या आत ही असली पाहिजे, नंतर सिग्नेचर ही तीस के बीच्या आत असली पाहिजे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती इथे दिलेली आहे. नंतर इथे तुम्हाला तुमची दहावीची मार्कशीट, दहावीची मार्कशीट झाल्यानंतर जे काही तुमचं हायेस्ट क्वालिफिकेशन झालं असेल, बारावी, डिप्लोमा, डिग्री जे काय असेल ते तुम्हाला ते डॉक्युमेंट इथे अपलोड करायचे आहे. नंतर इथे तुम्हाला तुमचं आधार कार्ड, इथे तुमचं कास्ट सर्टिफिकेट, इथे तुमचं डोमासाईल सर्टिफिकेट, टी सी आणि शेवटी तुमचं फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे. आता हे जे फिजिकल फिटनेस सर्टिफिकेट आहे ते तुमच्या जवळील जे काही दवाखाना असेल, हॉस्पिटल असेल तिथे तुम्ही एम बी बी एस जो काही डॉक्टर असेल त्याच्याकडून हे फिटनेस सर्टिफिकेट मिळवू शकता. ते डॉक्युमेंट तुम्हाला ते अपलोड करायचं आहे. अपलोड करण्यासाठी इझिली तुम्हाला ॲड फाईल यावर क्लिक करून नंतर इथे तुम्हाला ब्राउज यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर ते डॉक्युमेंट सिलेक्ट करून अपलोड करायचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण डॉक्युमेंट अपलोड करायचे आणि शेवटी नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे.
हे संपूर्ण डॉक्युमेंट सक्सेसफुली अपलोड केल्यानंतर नेक्स्ट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट या बटनावर क्लिक केल्यानंतर इथे तुम्हाला तुमचं डिक्लेरेशन द्यायचं आहे. तुम्ही एंटर केलेली संपूर्ण माहिती बरोबर आहे अशा प्रकारचे संपूर्ण डिक्लेरेशन तुम्हाला वाचायचं आहे आणि नंतर तुम्हाला I agree यावर क्लिक करून फायनली सबमिट या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म सक्सेसफुली सबमिट झालेला तुम्हाला इथे दिसून जाईल. तर मित्रांनो, इथे तुम्ही पाहू शकता तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म रजिस्ट्रेशन हे सक्सेसफुली झालेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता याबद्दलचं संपूर्ण माहिती इथे तुम्हाला दाखवली जाईल. आता याबद्दलचं जे काय अपडेट असेल ते तुम्ही प्रोव्हाइड केलेला मोबाईल नंबरवर किंवा मेल I डीवर प्रोव्हाइड केलं जाईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे संपूर्ण अपडेट होता, अशा प्रकारे रजिस्ट्रेशन फॉर्म होता. मित्रांनो, हा फॉर्म फिलअप करत असताना जर तुम्हाला कुठेही अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला तिथे नक्की मदत करेल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.